वस्तुस्थिती अशी आहे की कुठेही सुशिक्षित बेरोजगारांना किंवा मजूर संस्थांना ते कामं दिली जात नाहीत. या मुख्यमंत्री महोदय, या सगळ्यामध्ये कार्टेलायझेशन होतं आणि कितीतरी टक्के घेऊन विशिष्ट त्याच त्याच कॉन्ट्रॅक्टरना परत परत कामं मिळण्यात येतात आणि त्यामुळे सरकारचं जे उद्दिष्ट आहे की नवीन तरुणांना तिकडे रोजगार मिळाला पाहिजे, तो पूर्ण होत नाही.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य वरुण सरदेसाई यांनी जो मुद्दा या ठिकाणी मांडलेला आहे, मुळातच आपल्याला जर अशा प्रकारचं करप्शन, इनएफिशियन्सी ही सगळी संपवायची असेल तर याचं उत्तर डिजिटायझेशनमध्ये आहे. आणि म्हणून मी दोनच दिवसापूर्वी या संदर्भातली एक बैठक घेतली आणि या उपनिबंधक कार्यालय जेवढे आहेत त्या सगळ्यांना आणि सहकार सचिव आणि सहकार आपले आयुक्त यांना सांगितलेलं आहे की पुढच्या तीन ते चार महिन्यामध्ये या सगळ्या सेवा एंड टू एंड डिजिटली त्यांनी दिल्या पाहिजे. कन्व्हेयन्स करता कोणीही ऑफिसला जाणार नाही. कन्व्हेयन्सची सगळी प्रक्रिया ही त्या ठिकाणी झाली पाहिजे, नोंदणीची प्रक्रिया त्या ठिकाणी झाली पाहिजे, सुनावणीची प्रक्रिया त्या ठिकाणी झाली पाहिजे, बोर्डाची प्रक्रिया झाली पाहिजे. या जेवढ्या प्रक्रिया या ठिकाणी कराव्या लागतात या सगळ्या प्रक्रिया आता ऑनलाईन करण्याच्या संदर्भातली आपण निर्देश दिलेले आहेत. आणि दुसरं टार्गेट त्यांना दिलं आहे की पहिल्या टप्प्यात ऑनलाईन आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण आता मेटासोबत एक करार केलेला आहे, ज्या करारामध्ये आपण व्हॉट्सअप गव्हर्नन्स आणतो. म्हणजे आपल्या जेवढ्या सेवा आहेत या सगळ्या सेवा आपण व्हॉट्सअपच्या माध्यमातून जनतेला उपलब्ध करून देणार आहोत. कारण अनेक वेळा लोकांना व्हॉट्सअप वापरता येतं पण ऑनलाईन जाता येत नाही. आणि त्या संदर्भात आपण आता व्हॉट्सअपवर ही देखील सेवा देतो आहोत की एखाद्याला पैसे भरायचे असतील तर तो व्हॉट्सअपवरनं भरू शकेल. त्यामुळे त्यांना मी सांगितलं की तीन महिन्यात ऑनलाईन आणायचं आणि सहा महिन्यामध्ये या सगळ्या सेवा व्हॉट्सअप गव्हर्नन्सच्या थ्रू उपलब्ध करून द्याव्यात, अशा प्रकारचं सांगितल्यामुळे निश्चितपणे याच्यामध्ये ह्युमन इंटरव्हेन्शन हे कमीत कमी होईल आणि त्यातनं जो काही आज अशा प्रकारच्या घटना घडतात त्या घटना होणार नाहीत. दुसऱ्या याचा फायदा असा आहे की कोणी जर जाणीवपूर्वक अडवून ठेवलं तर आपल्याकडे डिजिटल फुटप्रिंट उपलब्ध असेल. आमचा तर प्रयत्न असा आहे की हळूहळू या सगळ्या गोष्टी या मुवमेंटच आपल्याला उपलब्ध करून द्यायच्या, म्हणजे कोणालाही समजेल की मला कोणी अडवून ठेवलेलं आहे आणि कोणाचंही अकाउंटेबिलिटी त्या ठिकाणी करता येईल. दुसरा जो विषय आपण सांगितला की मजूर संस्थांच्या संदर्भात किंवा सुशिक्षित बेरोजगार, जरूर ते परतावून पाहण्यात येईल. केवळ एकच आपल्याला गोष्ट सांगतो की आपल्या ज्या मजूर संस्था आहेत याचे अध्यक्ष हे मजूर असले पाहिजेत असं अपेक्षित आहे, पण ते मर्सिडीज गाड्यांमध्ये फिरतायत, त्याच्यामुळे त्याचाही कुठेतरी आपल्याला विचार करावा लागेल की मर्सिडीज गाड्यांमध्ये फिरणारे मजुरांचे अध्यक्ष आले कुठनं? अ त्यामुळे कुठेतरी या संस्थाही खरोखर मजुरांच्या संस्था होत असतील तर त्याला प्राधान्य दिलं पाहिजे. तथापि मजूर संस्था आणि बेरोजगार संस्थांच्या संदर्भात आपली जी नियमावली आहे पीडब्ल्यूडी विभागाला सांगण्यात येईल, त्यांनी त्याचं नव्याने वर्किंग करावं आणि कामगार विभागालाही सांगण्यात येईल की मजूर संस्थांचं जे काही दुरुपयोग होतोय तो दुरुपयोग त्या ठिकाणी कशा प्रकारे खऱ्या मजुरांची संस्था करता येईल अशा प्रकारचा प्रयत्न करावा.
ही जी काही ऑफलाईन टेंडर केली जातात दहा लाखापर्यंत, याच्यामध्येच मुख्यत्वे सगळा भ्रष्टाचार आणि कार्टेलायझेशन होतंय. तर ही जी काही दहा लाखांपर्यंत जी ऑफलाईन टेंडर केली जातात, ऑफलाईन केली जातात, ती सुद्धा आपण ई टेंडर करणार का?
निश्चितपणे जिथे जिथे ही जी काही विवक्षित आपली किंमत आहे त्याच्यावरचे टेंडर हे सगळे ऑनलाईनच झाले पाहिजेत अशा प्रकारचे निर्देश देण्यात येतील. आपणही त्या संदर्भात एक पत्र मला द्या.
मुख्यमंत्री महोदय, अशा पद्धतीनं या म्हणजे अशा लोकांना ट्रॅपमध्ये पकडल्यानंतर यांना किती दिवस आपण असं निलंबित ठेवतो? कारण काही महिने झाल्यानंतर हे पुन्हा लोक ते सेवेत दिसतात आणि म्हणून निलंबनाच्या कालावधीमध्ये सुद्धा यांना अर्धा पगार मिळतो अशी माझी माहिती आहे. आणि म्हणून यांना या निलंबनाचा फार मोठा काय फरक पडत नाही. आणि म्हणून अशा पद्धतीनं जे लोक करप्शनच्या ट्रॅपमध्ये सापडतात यांच्या संदर्भामधली सद्य नियमावली काय आहे आणि या नियमावलीमध्ये अधिक कडक करून, कडक म्हणजे त्याच्यामध्ये कायदेशीर तरतुदी वाढवून अशा पद्धतीने जे कोणी करप्शन करत असतील त्यांना प्रसंगी या सेवेतून निष्कासित करण्याचा निर्णय आपण करणार का?
अध्यक्ष महोदय, मुळामध्ये हे खरं आहे की सहा महिन्यानंतर त्यांना आपल्याला घ्यावं लागतं, कारण सर्वोच्च न्यायालयाचे आदेश आहेत. काही गंभीर प्रकरणांमध्ये एक माननीय जे आपल्या मुख्य सचिव असतात त्यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी असते, ती कमिटी त्याचा निर्णय घेते. पण आतापर्यंत आपण म्हणता तसंच लक्षात आलेलं आहे की निलंबन ही शिक्षा आहे का त्या ठिकाणी त्यांना आराम करण्याकरता एक इन्सेंटिव्ह आहे की घरी बसायचं, अर्धा पगार घ्यायचा आणि मग पुन्हा परत यायचं. तर या संदर्भात याचं एकमेव कारण असं आहे की आपली डिपार्टमेंटल इन्क्वायरीची जी प्रोसेस आहे ती इतकी लांब आहे की आपण चार्जशीट देखील सहा महिन्यात त्या ठिकाणी देत नाहीत. त्याची डिपार्टमेंटल इन्क्वायरी दहा दहा वर्ष चालते आणि म्हणून आता A C S G A D यांनी स्वतः त्याच्यामध्ये लक्ष घालून आपल्या ज्या वी राधा आहेत त्यांनी याचे सगळे आम्ही एसओपी ठरवतो. वेळेत डिपार्टमेंटल इन्क्वायरी कशी पूर्ण करता येईल, जेणेकरून आपण जर सस्पेंड केला तर त्याला शिक्षा तरी झाली पाहिजे, ना तर तो सुटला तरी पाहिजे, दोनपैकी एक काहीतरी झालं पाहिजे. या दृष्टीने पूर्णपणे नव्याने आता त्याची व्यवस्था आम्ही करतो. डिपार्टमेंटल इन्क्वायरी वेगाने होण्याकरता व्यवस्था वाढवायची असेल तर त्या वाढवण्याची आमची तयारी आहे. त्या दृष्टीने अधिक इन्क्वायरी ऑफिसर्स कसे तयार करता येतील आणि त्यांना टाइमबाउंड पद्धतीने इन्क्वायरी कशी पूर्ण करता येईल. दुसरं, विभागांचा प्रॉब्लेम असा असतो की शेवटी त्या विभागाचेच ते लोक असल्यामुळे जाणीवपूर्वक चार्जशीट तयार होण्याकरता जे काही लागतं त्याला ते वेळ लावतात आणि म्हणून वेळेत ही चार्जशीट त्यांना सर्व्ह झाली पाहिजे या दृष्टीनं देखील आपण नव्याने नियम तयार करतोय. त्या पुढच्या काळात डिपार्टमेंटल इन्क्वायरी हा विषय स्ट्रीमलाईन होईल आणि मग हे जे काही आपण सस्पेन्शन करतो हे खरोखरच एक प्रकारे म्हणजे शिक्षेकडे त्याला नेणारं सस्पेन्शन आहे असा त्यातनं भाव निश्चितपणे निर्माण होईल.